नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना प्रिन्सेस कट ब्लाऊजचे म्हणजे आजपासून आपण संपूर्ण साईजचे इथे Paper cutting आणि Blouse स्टिचिंग बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण प्रिन्सेस कटमध्ये म्हणजे आडवा टक्स, उभा टक्स, त्याच्यानंतर आपल्याला त्या त्याच्यामध्ये काही ट्रिक्स आहेत का ते सुद्धा आपण बघणार आहोत. पुढचा आर्मोल राऊंड कशा पद्धतीने नवीन तयार करायचा, त्याच पद्धतीने प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला टकची रुंदी ही किती घ्यायची आहे तर ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि प्रत्येक साईजनुसार आपण तर गळ्यानुसारच शोल्डरचे पण मार्किंग करत असतो, ते ते सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये इथे सांगितलं जाणार आहे. याच्या आधीसुद्धा आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचे Paper cutting बघितलेले आहेत, परंतु आपण अगदी कंटिन्यू म्हणजे सिरीज अशी चालू केली नव्हती, त्याच्यामुळे आजपासून आपण आहे ना प्रिन्सेस कट ब्लाऊजचं इथे शिकणार आहोत. आणि सर्वात पहिल्यांदा आपण आज फक्त आपण चार्ट जाणून घेणार आहोत, म्हणजे जसं की आडवा टक्स, उभा टक्स वगैरे ते आपण एकाच चार्ट म्हणजे एकाच याच्यावरती चार्ट म्हणून मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर ते तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे, म्हणजे जे जेणेकरून आपण प्रत्येक साईजचं ज्यावेळेस आपण कटिंग करणार आहोत ना त्यावेळेस तुम्हाला ते चार्टवर बघितल्यानंतर तुम्ही लगेच ते मार्किंग करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक साईजनुसार मी तुम्हाला इथे चार्ट देणार आहे. आणि त्याच पद्धतीने आपण अंगावरती येऊन सुद्धा कशा पद्धतीने माप घ्यायचं ते आपण नेक्स्ट म्हणजे दुसऱ्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर वन बाय वन आपण अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग इथे शिकायला सुरुवात करणार आहोत. तर ज्या कुणी नवीन ताई असतील, ज्यांना पण शिकायचं असेल तर त्यांनी पटापट आपल्या Silai course या चॅनलवरती म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं आपलं आज पहिला दिवस आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, इथे हे ड्राफ्टिंग आहे, ड्राफ्टिंग केलेली आहे. तर ड्राफ्टिंग पहिले सुरुवातीला आपण इथे जाणून घेऊया. तर तुम्हाला मी दोन प्रकारे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकवलेलं आहे याच्या आधी. तर आपल्याला ह्या पद्धतीने आता सर्व जे काही कटिंग मी तुम्हाला शिकवणार आहे ह्या पद्धतीने शिकवणार आहे. जसं की मी इथे दीड Inch घेते आणि त्याच्यानंतर सर्व मेजरमेंट घेत असते. तर ह्यानुसार जर तुम्ही कटिंग केलं ना तर फिटिंग ही जबरदस्त येते, कारण आपण इथे जो टक्स घेतो छोट्या मापामध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, पण मोठ्या हेवी साईजमध्ये याची फिटिंग खूप जबरदस्त येते, कारण दोन्ही साईडला इक्वल मध्ये आपला हा जो टक्स असतो तीन इंचाचा किंवा तुम्ही चार इंचाचा घेत असेल, जर तुम्ही इथे जर हेवी साईजमध्ये जसं की पंचेचाळीस सेहेचाळीस साईजमध्ये जर तुम्ही इथे हा टक्स चार इंचाचा घेतला तर तुम्ही एका साईडला चार Inch वाढवला, जो ही टक्सची जी रुंदी असते म्हणजे जी आपण घेतलेली ती एका बाजूने वाढवली ना तर फिटिंगला खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, दोन्ही साईडने इक्वल साईडने आपण ही टकची रुंदी ह्या बाजूला दीड इंचाने वाढवलेली आहे आणि दीड Inch ह्या बाजूला घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने इक्वल पद्धतीने ते याच्यामध्ये फिटिंग खूप जबरदस्त येते. मी क्लायंटचे म्हणजे गिराईकचे Blouse ह्याच मेथडने जास्त करून शिवत असते, त्याच्यामुळे मला सुद्धा योग्य ही पद्धत वाटते.
तर सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, इथे डायग्राम सोबतच आपण इथे जे आडवा टक्स, उभा टक्स, आडवा टक्स म्हणजे तेच आपण दहावा भाग म्हणतो ना, त्याला आडवा टक्स सुद्धा म्हणतात. आणि टक्स रुंदी, टक्स रुंदी आपली ही असते, तर ती आपण जाणून घेऊया. ओके, आता छातीचं मेजरमेंट तुमचं जे पण असेल ते, तर सर्वात पहिल्यांदा आपण डायरेक्ट अठ्ठावीस साईज पासून सुरुवात नाही करणार आहे. सर्वात पहिल्यांदा मी छत्तीस साईजचं मापाचं तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी तुम्हाला ते ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे ना, अंगावरती पण माप घेऊन, ब्लाऊजवरनं पण माप घेऊन आणि ते वेअर सुद्धा टीचिंग केल्यानंतर वेअर सुद्धा करून दाखवणार आहे. म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की खरोखरच आपलं जे माप आपण काढतोय, जी पद्धत आहे आपली ती अगदी करेक्ट आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा खात्री पटणार आहे. तर छत्तीस पासून आपण सुरुवात करणार आहोत आणि नंतर मग सर्व साईज आपण त्याच्यानंतर सुरू करणार आहोत. तर प्रत्येक साईज नुसार आपण कटिंग बघणार आहोत आणि टीचिंग सुद्धा बघणार आहोत, टिप्स वगैरे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण इथे पूर्ण उंची घेतली. ओके, प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये पूर्ण उंची घेतल्यानंतर हे बघा पूर्ण उंची घेतली. तर आता छत्तीस साईज आहे ना, तर त्याच्यामध्ये प्लस आता उंची आपली चौदा Inch आहे, इथे चौदा Inch प्लस अधिक त्याच्यामध्ये आपण एक Inch ऍड केलं. पण जे प्रिन्सेस कट ब्लाऊज असतं ना, त्याच्यामध्ये फ्रंट बाजूला आपण अर्धा Inch किंवा पाऊण Inch, एक Inch हे वाढवून घेत असतो. तर हे पाऊण Inch, अर्धा Inch, पाऊण Inch आणि एक Inch केव्हा वाढवायचं, तर ते प्रत्येक साईज नुसार वाढवायचं. हेवी मीडियम साईज असेल तर इथे तुम्ही पाऊण Inch वाढवू शकता. अगदी कमी साईज असेल तर अर्धा Inch घ्या आणि जास्त जास्त हेवी साईज असेल त्यावेळेस तुम्हाला इथे एक Inch वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा सुद्धा इथला भाग जो किती वाढवायचा आहे फ्रंट बाजूला एक्स्ट्रा एक Inch प्लस करून परत आपल्याला त्याच्यामध्ये वाढवायचं असतं, तर तो पण प्रत्येक मापानुसार हे वेगवेगळं येणार आहे. तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, म्हणजे प्रत्येक मापानुसार आपल्याला बघायचंय. तर इथे मी हे घेतलंय पाऊण Inch म्हणजे झिरो पॉईंट पंच्याहत्तर. ओके, तर आपली पूर्ण उंची आपण किती घेतली, पूर्ण उंची इथे तुमची जी असेल ती घ्यायची, पूर्ण उंची अधिक एक Inch अधिक पाऊण Inch घेतला आपण झिरो पॉईंट पंच्याहत्तर. ओके, तर ही टोटल उंची आपली किती झाली ते आपण इथे आता बघणार आहोत. टोटल उंची इथे आपली पावणे सोळा Inch झालेली आहे. ओके, तर पंधरा पॉईंट पंच्याहत्तर येणार आहे. अशा पद्धतीने आपण हे इथे संपूर्ण हे पूर्ण उंची घेतली आहे. त्याच्यानंतर आता उभा टक्स म्हणजे कशाला म्हणतात, आता तुम्ही प्रत्येक साईज मध्ये उभा टक्स, तुम्हाला तर शोल्डर ऑलरेडी माहिती असणार आहे. ओके, इकडे कंबरचं मेजरमेंट टाकत असतो. आता उभा टक्स म्हणजे इथे मी हे डॉट डॉट दिलेले आहे ना, त्याला आपण उभा टक्स, तर उभा टक्स जिथपर्यंत येतो हा इथपर्यंत उभा टक्स असतो. तर उभा टक्स आपण डायरेक्ट इथून शोल्डरच्या सेंटर पासून म्हणजे आडवा टक्स जिथपर्यंत येईल, सर्वात पहिल्यांदा आपण आडवा टक्स बघूया, त्याच्यानंतर उभा टक्स बघूया, म्हणजे तुम्हाला जास्त सोपं पडेल. तर दीड Inch सोडून त्याच्यानंतर सर्व मेजरमेंट आपण टाकत असतो. इथे शोल्डर सुद्धा दीड Inch सोडून मी टाकलेले, फक्त दीड Inch आपल्याला कशासाठी पाहिजे, फक्त टक्स हा एका साईडचा आपल्याला या बाजूला घ्यायचा आहे, त्याच्यासाठी हा दीड Inch सोडून आपण सर्व मेजरमेंट वापरलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण आडवा टक्स बघूया. तर आडवा टक्स इथे छत्तीस साईजचं मेजरमेंट आहे. हे बघा छत्तीस छत्तीस साईज आहे तर याचा आपला चौथा भाग आलेला आहे तो म्हणजे नऊ Inch. ओके, तर याचा दहावा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर दहावा भाग किती येणार आहे, तर आपल्याला इथे काय करायचं, आडवा टक्स ज्यावेळेस तुम्हाला मोजायचं तर, तर छत्तीस माप येणार, त्याच्यामध्ये फक्त पॉईंट द्यायचा आहे. तर पॉईंट दिल्यानंतर थ्री पॉईंट सिक्स येतं. तर इथे तुम्ही बघू शकता साडेतीन Inch आणि एक लाईन इथे माझा हे आडवा टक्स आलेला आहे. सपोज इथे तुमचा अठ्ठावीस साईज असेल, अठ्ठावीस साईज असेल तर फक्त तुम्हाला अठ्ठावीस मध्ये एक पॉईंट द्यायचा आहे. ओके, तर इथे तुम्ही आता बघू शकता नोटबुक मध्ये आडवा टक्स इथे दिलेला आहे. तर आता छत्तीस माप आहे माझं, तर त्याचा आडवा टक्स कुठे आहे, इथे नाव दिलेलं आहे. तर आडवा टक्स इथे बघायचं आहे ह्या लाईन मध्ये, तर थ्री पॉईंट सिक्स हे माझा आडवा टक्स आलेला आहे. तर मी इथून हा आडवा टक्स घेतला. आता इथे मी नाव सुद्धा देते आडवा टक्स, याला आपण आडवा टक्स म्हणतो किंवा तुम्ही दहावा भाग जरी बोलला तरी पण काहीच हरकत नाही. ओके, तर अशा पद्धतीने हा आडवा टक्स आपण इथपर्यंत घेतला. त्याच्यानंतर आडवा टक्स पर्यंत, आडवा टक्स जिथपर्यंत येईल तिथपर्यंत मी अशा पद्धतीने इकडे डॉट डॉट मध्ये घेतलं, इकडे इकडे मी डायरेक्ट लाईन ड्रॉ करून घेतली. तर त्याच्यानंतर आपल्याला इथून जो आडवा टक्स घेतला त्या लाईन पासून आपल्याला काय करायचंय, सरळ हा टेप घ्यायचाय. आपला छत्तीसचा चौथा भाग नऊ Inch येतं, प्लस आपल्याला उभा टक्ससाठी एक Inch ऍड करायचंय. तर किती झालं, एक Inch ऍड केल्यानंतर दहा Inch. तर हा दहा Inch म्हणजे तो आपल्याला उभा टक्स भेटलेला आहे इथे. तर मी इथे राऊंड केलेला आहे, हा पॉइंट आलेला आहे, तो म्हणजे आपला उभा टक्स झालेला आहे. तर कोणतं पण मेजरमेंट असू द्या, इथे तुमचं बत्तीस साईज असेल, बत्तीस साईज असेल तर बत्तीसचा चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे, ते म्हणजे आठ Inch येणार, त्याच्यामध्ये प्लस एक Inch केलं तर इथे आपलं नऊ Inch येणार आहे उभा टक्स. तर तुम्हाला अशा पद्धतीने उभा टक्स हा मोजायचा आहे आणि नऊ इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, तर इथे उभा टक्स सुद्धा मी दिलेला आहे. हे बघा, आता छत्तीसचा उभा टक्स इथे दिला आहे दहा Inch. ओके, आता इथे बत्तीसचा पण नऊ Inch दिलेला आहे, अठ्ठावीस साईजचा आठ Inch दिलेला आहे. डायरेक्ट तुम्हाला प्लस करून दिलेला आहे, तुम्हाला इथे कुठेही प्लस वगैरे करायची आवश्यकता नाही. तुम्ही डायरेक्ट चार्ट बघून इथे उभा टक्सची मार्किंग करू शकता, आडव्या टक्सची सुद्धा मार्किंग करू शकता. तर हे मी तुम्हाला म्हणजे हा चार्ट सुद्धा मी तुम्हाला कम्युनिटी याच्यावरती शेअर करणार आहे, तर तुम्ही त्याच्यावरनं स्क्रीनशॉट काढू शकता किंवा तुम्ही इथे सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उभा टक्स झालेला आहे आपला. ओके, त्याच्यानंतर आता इथे आडव्या टक्स पासून आहे ना पॉईंट दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथून आपल्याला ही टकची उंची भेटते. हे बघा, इतके आपली जवळजवळ पावणे सहा Inch ही टकची उंची मला मिळालेली. तर इथून आडवा टकची मार्किंग डायरेक्ट सरळ करून घेतली आणि तिथून मी इक्वल मध्ये ह्या बाजूला, हे बघा इथून ह्या बाजूला दीड इंचावरती मार्किंग केलं आणि इकडे दीड इंचावरती मार्किंग केलं. ओके, दोन्ही बाजूला इक्वल मध्ये मी मार्किंग केलं दीड दीड Inch, म्हणजे टोटल माझं तीन इंचाचा टक्स झाला. हा किती इंचाचा, तीन Inch. तर आपला जो टक्स मेन टक्स आहे, हा जो गॅप आहे, हा टक्स आहे तो तीन इंचाचा. छत्तीस साईज मध्ये मेन टक्स आपला कुठे आहे, टक्स रुंदी तो आहे म्हणजे इथे माझा तीन Inch. तर हा तीन Inch टोटल यायला पाहिजे. तो जो आपला हा उभा टक्स आपण सरळ लाईन ड्रॉ केली ना, तिथून आपल्याला ह्या बाजूला लाइनिंग पासून सेंटर पासून इकडे दीड Inch घ्यायचं आणि इकडे दीड Inch. सपोज तुमचा दोन इंचाचा टक्स राहिला असता, ओके, इथे अठ्ठावीस साईज राहिली असती तर तुम्हाला ह्या बाजूला एक Inch आणि ह्या बाजूला एक Inch, चार Inch राहिला असता म्हणजे तुमची शेहेचाळीस साईज राहिली असती तर तुम्हाला इकडे दोन Inch आणि ह्या बाजूला दोन Inch, अशा पद्धतीने इक्वल टाईप मध्ये तुम्हाला हे डिवाइड करून इथे टकची रुंदी घ्यायची. तर इथे आपण मार्किंग करून घेऊया सर्वात पहिल्यांदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे व्यवस्थित. तर इथे तुम्ही बघू शकता हा आपला टक्स झाला संपूर्ण तीन इंचाचा. तर इथे प्रत्येक साईजनुसार हा वेगवेगळा येणार आहे आपला. तर तुम्ही बघू शकता छातीनुसार इथे मेजरमेंट दिलेले आहे. अठ्ठावीस साईज मध्ये दोन इंचाचा घ्यायचा आहे, तीस साईज मध्ये सुद्धा दोन इंचाचा टक्स दिलेला आहे, बत्तीस साईज मध्ये अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे, चौतीस साईज मध्ये सुद्धा अडीच इंचाचा दिला आहे, छत्तीस अडोतीस मध्ये तीन तीन इंचाचा घ्यायचा आहे, चाळीस बेचाळीस साईज मध्ये इथे सव्वा दोन Inch, साडेतीन Inch आणि चार Inch अशा पद्धतीने टकची रुंदी ही मी दिलेली आहे. तर हा मेन टक्स आपल्याला इथे घ्यायचा आहे. आडवा टक्स सुद्धा प्रत्येक साईज नुसार मी इथे दिलेला आहे. उभा टक्स सुद्धा त्याचं प्लस करून मार्जिन म्हणजे प्लस इथे एक Inch का आपण त्याच्यामध्ये ऍड करतो तर त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. आता इथे आपला शोल्डरमध्ये उभ्या टक्स मध्ये जो चौथा भाग येतो त्याचा आपण चौथ्या भागावरती मार्किंग केलं तर त्याच्यामध्ये प्लस एक Inch का करतो, तर इथे शोल्डरमध्ये अर्धा Inch आपलं जाणार आहे शिलाईमध्ये, ओके. तर इथे आपला अर्धा Inch कमी होणार आहे आणि इकडनं टिचिंग मध्ये आपला अर्धा Inch जाणार आहे, त्याच्यामुळे तो बरोबर शिवून आपला हा अगदी नऊ इंचावरती परफेक्ट हा आपला पॉइंट तयार होतो. त्याच्यामुळे आपल्याला शिलाई मार्जिन सहित हा टक्स मध्ये आपण ऍड करून घेत असतो, त्याच्यामुळे आपल्याला एक Inch प्लस करायलाच लागतं. ओके, जास्त हाईट असेल तर थोडंफार तुम्ही त्याच्यामध्ये दोन लाईन किंवा तीन लाईनचं तुम्ही जास्त त्याच्यामध्ये ऍड करू शकता. जास्त हायटेड असलं तर, म्हणजे लेडीज जास्त हाईट असले ना तर तुम्ही पॉइंट थोडासा वाढवू शकता, असं काही नाही. त्याच्यानंतर आता इथे आपण तुम्ही बघू शकता इकडनं आपल्याला हे जे मार्किंग केलंय मी इथे, हे बघा, हे जे मार्किंग केलं खालच्या बाजूने तर ते मागच्या बाजूच्या अकॉर्डिंग म्हणजे आपलं मागची बाजू असते ना फिटिंगची साईड, तर त्याच्यानुसार आपल्याला इथे हे मार्किंग करायचं. तर पूर्ण उंचीमधून आपण किती तिथे आपण मायनस करतो ना त्याच्यानुसार आपल्याला ते इथे मेजरमेंट घेऊन आणि ते मागच्या भागाचा भाग इथे फिटिंगचा मोजून आणि त्याच्यानंतर हा भाग आपण इथे कट करत असतो. तर जितका भाग आपला कट होतो ना ते मी मार्किंग करून देते. आणि त्याच्यानंतर इथून वरच्या बाजूला एक Inch घ्यायचंय, ओके. तर हा टोटल भाग आपला एक Inch आहे, तर हा सुद्धा आपला याच्यामधून कटिंग मधून कट होतो.
तर हे कंपल्सरी एक Inch आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मागचा भाग मोजून आपण कटिंग शिकणारच आहोत, त्याच्या त्याच्यामुळे तुम्हाला सर्व समजणारच आहे. आज फक्त आपण डेमो म्हणून इथे बघतोय. त्याच्यानंतर आपलं पुढच्या गळ्याची रुंदी आपल्याला इथे घेऊन घ्यायची. तुमची गळा रुंदी किती आहे, खालची रुंदी तुम्हाला किती ठेवायची आहे आणि गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शोल्डर उतार इथे द्यायचा आहे. जर तुमचं शोल्डर उतरतच नसेल तर तुम्हाला शोल्डर उतार द्यायची काही आवश्यकता नाही. जर उतरत असेल तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने अर्धा Inch तीन लाईनचं तुम्ही इथे शोल्डर उतार देऊ शकता. आणि शोल्डर उतार दिल्यानंतर इथे पॉईंट तयार होतो. तो पॉईंट येऊ नये म्हणून काय करायचं, थोडंसं एक लाईन ना परत इकडच्या साईडने हे इक्वल मध्ये करून घ्यायचं, म्हणजे इथे पॉईंट तयार होऊ द्यायचं नाही. नाहीतर काय होतं इथे असं एकदम तरंगल्यासारखं फुगल्यासारखं इथे आपलं शोल्डर तिथे व्यवस्थित चापून चुपून बसत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते करायचंय. ते झाल्यानंतर आपल्याला इथून काय करायचंय, ह्या टक्स पासून डायरेक्ट ही सरळ लाईन आपण जिथवर जात असेल तिथवर तुम्हाला ड्रॉ करून घ्यायची. तर इथून मी ही सरळ लाईन इथून काय केलं, अशा पद्धतीने ही ड्रॉ करून घेतलेली आहे. हे बघा, जिथे माझी लाईन जात आहे तिथपर्यंत मी ड्रॉ करून घेतली सरळ, तर माझा हा पॉइंट इथे आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे आला. त्याच्यानंतर इथून मी अर्धा Inch वरच्या बाजूला घेतलं आणि अर्धा Inch खालच्या बाजूला इथे घेतलेलं आहे. ओके, तर हे झालं माझं मेन म्हणजे एक Inch ऍड केलं मी त्याच्या, एक Inch झालं. ओके, त्याच्यानंतर इथून आपल्याला हा प्रिन्सेसचा शेप काढायचा. तर प्रिन्सेसचा शेप घेतल्यानंतर थोडंसं हलकसं ते असं न घेता आपल्याला खालच्या बाजूला दोन लाईनने खालच्या बाजूला येतं ते. ओके, तर हे कंपल्सरी प्रत्येक साईज मध्ये होतं ते. ऍक्च्युली डायरेक्ट तुम्ही सरळ असं न घेता तुम्हाला काय करायचं, हे असं शेप घ्यायचं प्रिन्सेसचा, म्हणजे तो व्यवस्थित दिसतो, तर थोडं दोन लाईनने खाली सरकतो. ओके, त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्यानंतर ही लाईन कुठे क्रॉस होऊन जाते, हे तिघी तिघ लाईन मध्ये ना एक नंबरची लाईन आहे ना ती कुठे क्रॉस होते त्याला, तर इथे क्रॉस झालेली आहे माझी, तर इथे मी राऊंड करून दिलेले आहे. इथून राऊंड पासून ही जी लाईन आहे आपली तुम्ही बघू शकता, तर इथे साडेतीन Inch आलेली, इथे ही लाईन सेम साडेतीन इंचापर्यंतच यायला पाहिजे. आणि जिथे साडेतीन Inch येत असेल ना तिथे मार्किंग करून आपला हा प्रिन्सेसचा शेप पूर्ण कव्हर करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथून आपल्याला अर्धा Inch कंपल्सरी प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला मार्किंग करायचं आहे. ह्या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथून ही सरळ लाईन ह्या अर्धा इंचावरती जिथे येत असेल तिथे तुम्हाला ही ड्रॉ करायची. ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला इथे नवीन हा प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर शेप दिल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हा जो भाग आहे तो तुम्हाला इथे अगदी कट करून टाकायचा असतो. तर हा भाग आपल्याला इथे कट करून टाकायचा असतो. त्याच्यानंतर तुमचा इथे किती गॅप आलेला आहे तो गॅप तुम्हाला मोजून घ्यायचा आहे इथे. तर एक किंवा पाऊण Inch, तर इथे तुम्ही बघू शकता माझं पाऊण Inch आलेला आहे. तर हा पाऊण Inch ज्यावेळेस आपण हा भाग काढून टाकणार त्यावेळेस तो कमी होणार आहे, म्हणजे आपल्या इथे Blouse हा टाईट होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला इथे हा पाऊण Inch वाढवून घ्यायचा आहे. पाऊण Inch वाढवल्यानंतर अशा पद्धतीने हे परत लाईन आपली इथे अशी ड्रॉ होणार आहे.
हे बघा, या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे. नाहीतर ते तुम्ही जर केलं नाही ना तर आपलं हे Blouse आहे ना टाईट होऊ शकतं. त्याच्यानंतर हे सुद्धा आपलं इथे मायनस होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर जितकं मायनस होणार आहे आपण काढून टाकणार आहेत. जो भाग आपला इथून कटिंग केल्यानंतर तर तो भाग मी इथे अशा पद्धतीने ड्राफ्ट करून देत आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे प्रिन्सेसचा संपूर्ण इथे डेमो म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हे थोडंसं खालीवर आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, हलकसं तुम्हाला ही लाईन आहे ना प्रिन्सेसची सरळ करून घ्यायची, काहीच फारसं फरक पडत नाही लाईन घेतल्यानंतर. इथून आता आपला जो आडवा टक्स आहे तो तुम्हाला मोजून घ्यायचा आहे. तर इथे आपला आडवा टक्स हा साडेतीन Inch आणि एक लाईन आलं होतं, तर ते इथे मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहे. आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिनसाठी अर्धा Inch आपण ऍड करून घेतलं होतं, ते आपलं अगदी परफेक्ट आलेलं आहे. एखाद लाईन जरी जास्त आलं तरी पण काही हरकत नाही, आपण शिलाईमध्ये आपली इथे उकायसाठी जात ते. ओके, जर उकायसाठी लागत असेल तरच इथे वाढवायचं आहे, बॅक साईडला करत असतील तर तुम्हाला बॅक साईडला वाढवायचं आहे. त्याच्यानंतर इथून डायरेक्ट आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इथे जॉईंट करायची. तर अशा पद्धतीने आपला हा प्रिन्सेसचा संपूर्ण इथे तुम्हाला डेमो म्हणून दाखवलेला आहे. तर हे कट कसं करायचं ना ते आपण काय Paper cutting करणार आहोत ना त्यावेळेस बघणार आहोत. म्हणजे आपण ब्लाऊजवरनं सुद्धा प्रिन्सेसचा माप घे-, घेताना तुम्हाला आडवा टक्स उभा टक्स मोजायचा असेल त्याच्यामध्ये तर कशा पद्धतीने मोजायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज फक्त आपण इतकंच मेजरमेंट बघणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे फॉर्मेट म्हणून मी तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुम्हाला ही पद्धत शिकायची असेल किंवा आपली दुसरी पद्धत अजून आहे तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील तर त्या पद्धतीने तुम्हाला शिकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्या पद्धतीने सुद्धा शिकवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला हे जे आपलं, अ, हे ड्राफ्टिंग सुद्धा आहे ना, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ते ऑलरेडी व्हिडिओ असणार आहे तर तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघू शकता. आणि हे तुम्हाला चार्ट आहे ना त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला नेहमी प्रत्येक साईजमध्ये लागणार आहे, उपयोगाचं आहे, तर याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.